शिवाजी महाराज की या प्रस्थापित मराठी नेत्यांचा करायचं काय?
जय. खाली मुंडकं वर पाय.
अरे या फसवणूक करणाऱ्या सरकारचा जय जिजाऊ.
सर्वांना जय शिवराय. सर्वांना जय शिवराय. मला आता आंदोलन सगळं तुम्हाला आरक्षण काय हे सगळ्या गोष्टी चालू आहे. मला एवढंच बोला, तुम्हाला चारच शब्द बोलायचे फक्त तुम्हाला ह्या राजकारणावर बोलायचे. एवढे आपले एकशे अठ्ठेचाळीस आमदार आहे, एक आमदार बोलला नाही या विषयावर, सगळ्या सोयऱ्याच्या याच्यावर.
शक्य पुरे शक्य.
त्याच्यानंतर जे कोणी पक्ष असेल पक्ष वेशील टांगून टाका, आपल्यातले चांगले माणसं पुढे करा, त्याला निवडून आणा. याच्या काय हातपाय पाडा तुम्ही आपण याला मतदान करायचं, आपण याला भीक मागायले परत आपण कसं भीक मागायचो का?
त्याला गावात येऊन द्यायचं नाही. दोन हजार चोवीस ला इथे आहे झाडाचा याच्या माळाच्या यांच्या.
निवडून कोण देतो? आपण देतो. कोणी असेल, बागडे साहेब असेल, बागडे साहेब सुद्धा बोलले नाही, दानवे साहेब बोलले नाही. अरे तुम्ही आमदार लोक करता का तुम्ही? ते इम्तियाज जलीलला मानावं लागेल, मुस्लिम समाजाचा माणूस असून सुद्धा तो मराठाची त्यांना लोकसभेत त्यांना मागणी मांडली. एका मराठा खासदारानं मागणी नाही मांडली, एकाने मांडली. माझी विनंती आहे सर्वांना की आता सगळं आता इलेक्शन आता एक आठ ते दहा दिवसात आचारसंहिता लागणार आहे आणि लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका लागणार आहे. माझी अशी विनंती आहे, जो खरा मराठा समाजाचा असेल, तर खरं मराठ्याचं रक्त असेल तर त्यांना मराठा माणसाला यायला सोडून मतदान करा कोणाला.
मी मराठी धर्मातून बोलतो. यायला आम्ही लेकरांनी घेऊन आमच्या काँग्रेसच्या पुढे ना, भाजपच्या पुढे ना, शिवसेनेच्या पुढे ना, मला निगमचा राज्य पुढे हे बदमाश आहे, हे आपल्या जातीचे नाही आहे.
इंग्रजाच्या अवलादी या, इंग्रजाच्या अवलादी आजच्या आजच्या राज्यकर्ते इंग्रजाच्या अवलादी या.
हा, आलं का लक्षात? यायचा हात सोडून नाही. आपले साधारण माणसं सगळे कोणाला मत द्यायचे लोक विचारले, त्या वंजाऱ्याची मुलाखत घेतली, बुद्धाची घेतली, मुसलमानाची घेतली. आपल्याला कोणी विरोधी, हे सरकारी विरोधी, हे काँग्रेसवाले सगळे सगळे विरोधी. हे मी माझी शपथ करून सांगतो बेईमान याच्या पैसा लागत आहे आणि याचा तो कमी. अरे भिकारी होते बागड्या झाला.
जय.
सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी जे आंदोलन चालू आहे त्याला कुठलंही गालबोट न लागता शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गानेच आंदोलन करावं. कारण आता खूप पिलावळ उठलेली आहे, समाज बदनाम करायला, दादाला बदनाम करायला खूप पिलावळ उठलेली आहे. दोन बाई येते, तिचा काही संबंध नाही समाजाशी, ती दादावर आरोप करते. अरे समाज एकत्र आला एवढ्या पन्नास वर्षानंतर, शंभर वर्षानंतर, चारशे वर्षानंतर, शिवाजी महाराजांनंतर, आणि हे आरामखोर हे करताय, आरोप करताय. सर्वांना एकच विनंती आहे की कुठलंही गालबोट न लागता शांततेच्या मार्गाने आंदोलन करावं. आणि.